The news line, अचूक वेधक.
कोयना दूध संघात उभारण्यात आलेल्या लोकनेते स्वर्गीय विलासकाका पाटील उंडाळकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे आज सिद्धगिरी मठाचे मठाधिपती अदृश्य काडसिद्धेश्वर स्वामीजी यांच्या हस्ते व जिल्ह्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई यांच्या अध्यक्षतेखाली अनावरण झाले. माजी मुख्यमंत्री आमदार पृथ्वीराज चव्हाण, राज्यसभा खासदार नितीनकाका पाटील, जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष नितीन भरगुडे पाटील, राष्ट्रीय काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर सुरेश जाधव, ज्येष्ठ नेते व कोयना दूध संघाचे संचालक वसंतराव जगदाळे, प्रांताधिकारी अतुल म्हेत्रे, ॲडव्होकेट उदयसिंह पाटील उंडाळकर, युवा नेते अधिराज पाटील उंडाळकर, कोयना दूध संघाचे चेअरमन लक्ष्मण देसाई, उपाध्यक्ष शिवाजीराव जाधव, कार्यकारी संचालक अमोल गायकवाड, रयत संघटनेचे धनाजी काटकर, प्रदीप पाटील, तसेच बाजार समिती, कराड तालुका खरेदी विक्री संघ, रयत साखर कारखाना, कोयना बँक आदी विविध संस्थांचे पदाधिकारी तसेच कोयना दूध संघाचे संचालक, कर्मचारी व दूध उत्पादक उपस्थित होते. स्वर्गीय विलासकाका पाटील उंडाळकर व कोयना दूध संघाचे संस्थापक आर डी पाटील यांच्या प्रतिमेचे पूजन व दीपप्रज्वलनाने मुख्य समारंभाचे उद्घाटन झाले. परमपूज्य काडसिद्धेश्वर स्वामीजी यांनी यावेळी बोलताना स्वर्गीय विलासकाकांच्या आठवणी जागवत पुतळा म्हणजे काकांचे स्मरण शिल्प ठरून नव्या पिढीला प्रेरणा देत राहील असे सांगितले. तर माजी मुख्यमंत्री आमदार पृथ्वीराज चव्हाण यांनी विलासकाकांनी नेहमी सत्तेचे विकेंद्रीकरण करत सर्व संस्थांमध्ये सामान्य कुटुंबातील लोकांना नेतृत्व करण्याची संधी दिली. अशी माणसं काकांच्या सोबत आयुष्यभर प्रामाणिक राहिली, तेच काम उदयसिंह पाटील करत असल्याचे आवर्जून सांगितले. पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी मी उदयसिंह पाटलांचा थोरला साडू आहे, त्यामुळे अधिकारवाणीने सांगतो की त्यांनी काकांनी शेवटचा माणूस जसा जपला तसाच त्यांनीही जपावा, त्यांचं अपूर्ण राहिलेलं कार्य पुढे न्यावं असं आवाहन केलं. The news लाईनसाठी अमोल टकलेसह सुहास कांबळे, कराड.
The news line, अचूक वेधक.